मारेगाव वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अट्टल वाहन चोरट्याला अटक, एक लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून वाहन चोरी गेल्याच्या दोन तक्रार पोलीस स्टेशन यवतमाळ शहर ठाण्यात देण्यात आली होती. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन गुन्ह्यांमधील आरोपी दानिश नूर खान पठाण, वयवर्ष चोवीस, राहणार अलकरम नगर, यवतमाळ याला काहीच तासात पोलिसांनी अटक केली व वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. सत्तावीस जुलै रोजी आरोपीने स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच एकोणतीस बी आर अठ्ठावन्न शून्य एक हे वाहन सरकारी दवाखान्यातून चोरून नेले होते. चौकशी करून माहिती मिळाली असता नूर खान पठाण, वयवर्ष चोवीस, राहणार अलकरम नगर, यवतमाळ याने हे वाहन चोरल्याचे स्पष्ट झाले. यवतमाळ शहर येथील गुन्हे प्रगटीकरण पथकाने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने दोन गुन्ह्याची कबुली दिली. दोन गुन्ह्यात दोन स्प्लेंडर प्लस मोटरसायकल किंमत ऐंशी हजार रुपये, एक बजाज चॅम्पियन मोटरसायकल वीस हजार रुपये व एक लुना किंमत तीस हजार रुपये असा एकूण एक लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार अशोक थोरात, दिनेश बैसाने, रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे गणेश सपकाळ, रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, मिलिंद दरेकर, गौरव ठाकरे, पवन नांदेकर, प्रदीप कुरडकर, अभिषेक वानखेडे, प्रतीक निवारे यांनी केलंय.